गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर म्हणलं आता चला सगळं काम झालं, थोडासा व्हिडिओ घ्यावा. खरं तर मी व्हिडिओ एडिटिंग करत होते बघा साडेनऊ वाजता, पण ह्यांनी मला उरकायला लावलं म्हणून माझा व्हिडिओ पाठीमागं राहिला रात्रीचा बघा. म्हणलं आता सरसकट घ्यावा पाच मिनिटाचा आणि टाकावा म्हणलं. तर आता बघा आम्ही निघालो शूटिंगला. माझा स्वयंपाकही झाला. सकाळी मी राधूला डबा हे करून दिला, बटाट्याची भाजी चपात्या जास्तच केलं होतं ह्यांना खाण्यासाठी पोरांना, आणि ह्यांना जायचं होतं लवकर म्हणून. मग ती शाळेत गेल्यानंतर घरादारातला पारुसा काढला, भांड्याची जाळी घासली तेवढी, परत आणखीन स्वयंपाकाची भांडी घासली. मग साडेनऊ वाजता व्हिडिओ एडिटिंग करायला घेतलं, ह्यांनी म्हणलं उरक. मग मी उशीर लागत होता व्हिडिओ एडिटिंग करायला. म्हणलं राधू सॉरी दुर्गाची आंघोळ राहिली, ओमची आंघोळ राहिली, त्याला शाळेमध्ये पाठवायचा होता. व्हिडिओ पाठीमागं ठेवायला. ह्या भागाचं आवरलं, ह्याला आंघोळ्या घालायच्या आधी आमटी टाकली होती बघा मी शिजाय मुगाची. मी आत्यांना म्हणलं होतं तुम्ही चपात्या करा, मी इकडं मुगाची आमटी करते, कारण पिहू बघा घरीच ठेवतात, त्याच्यामुळं पिहू आत्यांना काय उरकून देणार नाही, बाहेरची दोन तीन माणसं येतं. मग दोन भाज्या चपात्या, मग आत्याने पूजाने चपात्या केल्या तिकडं, मी केली एवढी भाजी भरपूर आहे, मोठी कढाई आहे त्याच्यामुळं थोडीशी दिसते. दूध पण तापवले आणि सकाळी राधूला केला बटाटा. आज काय तुम्हाला दाखवण्याजोगं माझ्याकडं काय नाही. रात्री रेसिपी मी केली होती बघा अंड्याच्या भाजीची, तोच व्हिडिओ बघा एडिटिंग करायचा राहिला. दुर्गा इकडे मग आता बघू आल्या संध्याकाळी टाकन. तर दुर्गा मावचं पण आवरलंय. मी चांगली भांग पाडला होता, हिने विस्कटलं. आज काजळ नाही लावलं मम्मीने, आहे का नाही? लाईट चमकते मोबाईलवरती. आज नुसता गंध लावलाय कपाळाला, हो का? लावायचा का काजळ? शेव खाते, बटाटा ह्याने हाताने खाल्ला, हाताने खाते. ओमला पण दिलं तर जेवण कराय, तर म्हणतोय मला मॅगीच दे, रुसलाय. तर त्याने नाहीच खाल्लं. मी साडी घातली, माझं आवरलं, तर तरी पण त्याने जेवायला दिलेलं काय खाल्लं नाही बघा, तसंच ठेवलं होतं. ह्यांनी गेलं तर भाऊजींकडे स्क्रिप्ट सांगायला, समजून सांगायला, तोपर्यंत असा बसला जणू काय काय म्हणतात नमस पडतात काय म्हणतात त्याला, तसा बसला होता. शेव दिली लगेच खायला लागला. आणि ओमला छोटं दप्तर आणलंय, हो का, हे आज दप्तर हे द्यायचं त्याला छोटं. होय ओम उरक, ह्याचं पण उरकलंय. भांग विस्कटला तू पण, दुर्गाने विस्कटलाय तुझा भांग, आहे का नाही? त्याला पण गंधी लावलाय. झालंय आवरून, मला वेणी घालायची राहिली आणि साडी पण आताच घातली ह्यांनी, म्हणलं उरक. कपडे धुतले सकाळी. दुर्गा माव पप्पाचे पाणी उष्ट करू नका की अगं तू, पप्पाला म्हणा रुसल्याला झाला का नाही?
सांगितलं का भाऊजींना समजून स्क्रिप्ट? रात्री साडेबारा वाजता तर एक वाजता लिहित होतं. किती वेळ गेलेला ह्याला? एक तास. कारण आधी सुचवून ठेवलं होतं आठवण, म्हणून एक तास नुसतं उतरून काढायचं बक्का पक्का लिहून. मुगाची आमटी केली, चपात्या, बटाट्याची भाजी आणि दूध आलता आता साडे घालूस तर दूध तापाय ठेवलं. दूध आणू का हो? आणू ते आता का खाता चपातीवर? आज भाकर नाही केली. पूजा पण म्हणली माझं उरकले साडी घालते, माझा ब्लाऊज तिच्याकडं हाता म्हणलं ह्यांच्याजवळ दे आता. आणि ह्या साडी थोडासा मॅचिंग होतो बघा, ते निळा ब्लाऊज निळ्या साडीचा तिने उसवला आणि दुसरा हाता जांभळी कलरचा ते पण उसवला दुसऱ्या साडीचा, म्हणून हे घालायची बारी आली. आता ह्याच्या ब्लाऊजच नाही घालाय दुसरा.
Good evening, ladies and gentlemen. This is your
खा दुर्गा, ओमला शाळेत सोडा दहा वाजल्या बरोबर. तसं पाच दहा मिनटं उशीर झाला तरी काय चालतं, कारण लगेच सगळे लेकरं येत नाही. तर उद्या सव्वीस जानेवारी, राधूचा ड्रेस धुवून टाकलाय, आल्या इस्त्री करायचा. इथं छोटी छोटी कपडे मोजकेच मी भिजवली होती, तरी पण मोजके मोजके करून बरंच होती. पातीला भर कपडे होते, इथं निम्मे टाकली तिथं निम्मे. ह्यांचे कपडे काय भिजवले नाही, कालच सगळे धुतल्यात, त्याच्यामुळं काय नाही, फक्त पॅन्ट राहिले धुवायची, ते आता धुवा म्हणलं. भाऊजींची आंघोळ होती आता तोपर्यंत तिकडं, ह्यांची पॅन्ट धुवा आणि विणे घाला म्हणलं. मी पण नाही जेवण केलं, मला जेवण करायचं. आणि माझी कसली धाप भरते, मला बोलता पण नाही, अशी नरड्यापर्यंत आगाग पडते तरी मी बोलते या. आणि माझा व्हिडिओ एडिटिंग करायचा झाला असता, पण माझी कपडे धुवायची राहिले असते. दोनच मिनटाचा व्हिडिओ एडिट केला आणि तसाच ठेवला, म्हणलं कामाला लावा आपलं, नाही तर संध्याकाळी यायला सात आठ वाजतात, मग येऊन कपडे कधी धुवायचे म्हणलं. मग संध्याकाळी व्हिडिओ टाका म्हणलं, नाही तर उद्या सकाळ. त्यात आत्यांचं आहे, परत अंड्याची भाजी केलेली आहे बघा, त्यात पोरांचं आहे, कृष्णाचं आहे, सगळं आहे, टप्प्याटप्प्याने घेतलेलं. बघू म्हणलं आता उद्या टाकू, नाही तर संध्याकाळी. इकडलं पण आवरलेलं आहे सगळं, सकाळीच आवरलं होतं. इथं काय जास्त राडा होत नाहीत. राधोम शाळेत गेला, फक्त रूममध्ये रूममधलं थोडंसं आवरायचं, लेपाट हे नीट टाकायचं आहे. असू द्या, कधीतरी नको आहे विचित्र राहायला. होय मामा लाजला. तर चला आता ह्यांनी सोडत ओमला शाळेत, मी पण विणे घालते आणि थोडंसं चार घास खाते, त्याच एवढं एंड करते. बाय.